आणि आपल्या धर्माचं ज्ञान आजकाल फार मोठं इकडं तिकडे ट्रेंड आहे, काय धर्म धर्म धर्म. अरे पण धर्म म्हणजे काय हेच माहिती नाही. आपल्या धर्माचं ज्ञान आपल्यालाच नाही. उगाच सनातन धर्म, हिंदू धर्म, हिंदू धर्म. विचारा बरं त्यांना धर्माची व्याख्या काय, धर्म म्हणजे काय, धर्माचे नियम काय, आणि कोण पालन करायचं लांबच राहिलं, पण व्याख्या सुद्धा माहिती नाही. म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण गीता, ज्ञानेश्वरी यांचे संस्कार दिले पाहिजे आपल्या मुलांना, तरच आपला धर्म टिकेल. अन्यथा धर्म कधी नष्ट होईल आपला सांगता येत नाही. पण गीता, ज्ञानेश्वरी याचं शिक्षण आपल्या मुलांना आपण दिलं पाहिजे. शाळेत शिक्षकांना द्यावं ही अपेक्षाच करू नका, आपण स्वतः दिलं पाहिजे ते शिक्षण. त्यासाठी गावामध्ये आपल्या घरी ज्ञानेश्वरीचं वाचन, पारायण सुरू पाहिजे, अभ्यास सुरू पाहिजे. माझी विनंती हीच आहे, मागच्या कीर्तनात मी बोललो चातुर्मास झाल्यास करायचं काय. माझी विनंती आहे आपणा सगळ्यांना, परिसरातील सगळ्या लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, माझा कसला स्वार्थ नाही याच्यामध्ये, मला काहीच देऊ नका, पण महिन्यातून किमान सात ते आठ दिवस ज्ञानेश्वरीचं चिंतन गावात ठेवा. फक्त ज्ञानेश्वरीचं चिंतन, एका एका गावात एका एका अध्यायाचा सार सांगतो मी, भाव सांगतो, उपयोग करून घ्या या ज्ञानाचा. प्रत्येक गावामध्ये समजा दैठणा आहे पहिला अध्याय, आंतरवेली दुसरा अध्याय, शलमाव तिसरा अध्याय, सौंदना चौथा अध्याय, आणि एक एकमेकाच्या गावात ऐकायला या ज्ञानेश्वरी पूर्ण ऐकायला मिळेल. आपला धर्म काय तेव्हा कळेल आणि तेव्हा आपली मुलं संस्कारी निघतील. लक्षात घ्या, ज्ञानेश्वरीचं चिंतन गावागावामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे. ज्ञानेश्वरी ही पारायणासाठी केवळ नाहीये, आहे पारायण, पण केवळ पारायणासाठी ज्ञानेश्वरी नाहीच ज्ञानोबारायांनी लिहिली. ज्ञानेश्वरी लिहिली ती समजून घेण्यासाठी आणि तसं जगण्यासाठी. का लिहिली हे ग्रंथ ज्ञानोबारायांनी? जगाला ज्ञान द्यायचंय म्हणून लिहिली ना. मग ती वाचावी लागतील, समजून घ्यावी लागतील, मग तशा तशा पद्धतीनं जीवन जगता येईल आपल्याला. कळालीच नाही तर नुसतं पारायण करायचं आणि पुन्हा बाहेर आलं की संसार भ्रष्ट जीवन जगायचं, काय त्याला अर्थ आहे? माऊली म्हणत असतील तू वाचूच नको, गरज नाही, तू ज्ञानेश्वरी नाही वाचली म्हणजे काय बिघडत नाही. पारायण करायचं मंदिरावर ज्ञानेश्वरीचं, बाहेर जाऊन पुन्हा भ्रष्ट जीवन जगायचं, काय त्याला अर्थ आहे? ज्ञानेश्वरी ही आपलं जीवन सुधारण्यासाठी निर्माण झालेली आहे आणि ती कधी होईल, जीवन आपलं कधी यशस्वी होईल, समाधानी आनंदी होईल, सदाचार संपन्न होईल, ते ज्ञानेश्वरी कळाली तर. आणि कधी कळते? केवळ पारायण करून कळत नसते, कधीतरी ज्याचा ज्याने अभ्यास केलाय त्याला बोलवा आणि त्याच्या मुखातून ज्ञानेश्वरी समजून घ्या. विठ्ठल विठ्ठल संतांच्या शब्दामध्ये ताकद असते महाराज, सामर्थ्य असतं, ते ऐश्वर असतं. तुकाराम महाराजांच्या शब्दात सामर्थ्य होतं, माऊलींच्या शब्दात सामर्थ्य होतं. त्या रामेश्वर भट्टांनी जेव्हा तुकाराम महाराजांची गाथा बुडवली आणि रामेश्वर भट्ट आळंदीला दर्शनासाठी निघाले, कारण ते माऊलींचे उपासक होते. वाटेमध्ये अनगडशहा नावाचा फकीर होता, साधू होता. त्याच्या विहिरीमध्ये त्याला न विचारता उडी मारली, स्नान केलं. अनगडशहा फकीराला कोणीतरी सांगितलं म्हणे तुमच्या विहिरीमध्ये कोणीतरी उडी मारली. त्यांनी तिथूनच शाप दिला. साधू होता, तपस्वी होता, डुबते रहो. विहिरीच्या बाहेर आला की रामेश्वर भट्टाच्या अंगाच्या अंगाचा दाह व्हायचा, पाण्यात गेला की बरं वाटायचा. मग काय करायचं? आळंदीला निघालेत. शिष्यांनी बादल्या भरू भरू घ्याव्यात, अंगावर टाकाव्यात. हे चित्र डोळ्यासमोर आणा. आळंदीला अशा अवस्थेमध्ये रामेश्वर भट्ट निघाले. माऊलींचं दर्शन केलं, दारामध्ये बसलेत, प्रार्थना करतायत, माऊली माझ्या अंगाचा दाह होतोय, काहीतरी करा, काहीतरी कृपा करा. तेव्हा ज्ञानोबारायांनी रामेश्वर भट्टांना दृष्टांत देऊन सांगितलं की बाबा, हा दाह जो तुला झालाय तो तुकाराम महाराजांचा तू छळ केलास, त्यांची गाथा बुडवलीस, म्हणून तुला हा त्रास होतोय. त्याची तुझं काही घडली रे निंदा, म्हणून ही बाधा जडलीशे. तुका सर्वा श्रेष्ठ प्रिय आम्हा थोर, काजो अवतार नाम याचा. ज्ञानो नामदेवरायाचे अवतार तुकोबाराय आणि त्यांची निंदा तुला घडली म्हणून ही तुला बाधा होत.